नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita Gese. आज आपण बनवणार आहोत गव्हाची खीर. तर इथे गहू घेतले आहे मी, इथे छानसे चांगले गहू घेतले आहे. तुम्ही रेशनचे घेतले तरी चालेल, कोणतेही गहू घ्या, खूप अतिउत्तम बनणार आहे खीर. तर लगेच वळूया आपल्या रिअल स्टेपकडं. म्हणजे रिअल स्टेप म्हणजे ज्या स्टेपकडूनच आपली खीर छान बनणार आहे. तर इथे थोडासा अँगल काढता येत नाही आहे, बट सॉरी. तर इथे मी पातेलं घेतलं आहे, कोणतंही पातेलं घ्या, त्यात आपल्याला दोन फुलपात्रे गहू घालून घ्यायचे तर घालून घेऊया. तर इथे आपण दुसरी वाटीही गहू घेतले आहे. आता हे छानसे आपण वॉश करून घेऊया. तर इथे आपण तांदूळ छानसे वॉश करून घेतले आहे. तर आता हे आपण एका कोणत्याही जाडशे थिक कापड किंवा कोणताही नॅपकिन असतो ना आपला किचनमधला, त्याच्यावर घालून घेणार आहोत. तर घालून घेऊया. तर आता हे आपण काढून घेतलं आहे. आता ह्याला आपण छानसं एक जुडगा बनवून घेऊया. अशा प्रकारे आपण जुडगा जसं बनवतो तसं बनवून घेऊया. मी तुम्हाला डायरेक्ट जुडगा बनवूनच दाखवते. तर इथे मी अशा प्रकारे हे जुडी जुडगा टाईप केलं आहे. आता हे आपण पातेल्याखाली ठेवूया पूर्ण एक रात्र तर आपल्याला ठेवायचं आहे. मी रात्रीच व्हिडिओ शूट करत राहिले. आता मी तुम्हाला नेक्स्ट डे दाखवते. तर इथे आपले तांदूळ आपण त्या ह्याच्यात असं छानसं हे करू, सॉरी गाईज, गहू तांदूळ तांदूळच तोंडात येते, गहू झाले आहे, असे थोडे सॉगी सॉगी आहेत, छानसे मुरलेले आहे. आता हे आपण मिक्सर करून घेऊया. तर मिक्सर करूया. तर इथे बघू शकता आपण एकदम व्हिडिओ आजची वेगळीच काढत आहोत. आणि इथे आपण गहू असेच जास्त मोठे छोटे मोठे छोटे असेच करून घ्यायचे आहे. तर ह्याच्या प्रकारे असं करायचं. आणि जास्त भुकटी झाली असेल ती काढून टाका, नाही तर चव राहत नाही. तर आता म्हणजे साल्ट जे छोटं छोटं येतं साल्ट, ते टाकून द्या. आता आपण नेक्स्ट स्टेपकडे वळूया. तर इथे आपण आणले आहे आपले गहू. आता ह्याच्यात आपण पूर्ण एक किंवा दोन ग्लास पाणी घालून घेऊया आणि ह्याला दोन तास, पूर्ण दोन तास रेस्टला ठेवूया. तर इथे मी पाणी घालून घेत आहे. इथे एक ग्लास घातला आहे आणि आणखीन एक ग्लास घेतला आहे. बस एवढंच पाणी घातलं आहे. आता पूर्ण मी तुम्हाला एक तासाने दाखवते. तर इथे आपले छानसं आहे बघा, क्लॅरिटी आली नाही, हां आली. हे बघा किती छानसं आपले दोन तास आपण बरोबर ठेवलेले आहे. दोन तास झाले आहे. आता ह्याच्या पुढची स्टेप पाहूया. तर इथे आपण ना घेतला आहे कुकर. कुकरमध्ये घालणार आहोत ते. त्याच्या अगोदर आपण ते छानसं क्लिअर वॉटरनी वॉश करून घेऊया. तर मी डायरेक्ट ह्यात टाकलेलं दाखवते. तर इथे आपण घालत आहोत. मी न्यू व्हिडिओ काढायचं ट्राय करू राहिले, शिकू राहिले, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ अशा वेगवेगळ्या येऊ राहिले.
म्हणजे आपण सर्व घालून घेणार आहोत. व्हिडिओ मोठे आहे कारण की वेळही तेवढा लागतो, व्हिडिओ छोटी करता येत नाही. टिप्स अँड ट्रिक्स सांगतोच आपण. आता ह्याच्यात आपण स्वच्छ पाणी घालून ह्याच्या पाच ते सहा प्लस शिट्ट्या घ्यायच्या आहे, सहा सात. तुमच्या कुकरचं माहितीच असेल तुम्हाला, ते सगळ्या कुकरचं वेगवेगळं असतं. आणि आता ह्यात आपण ग्लास दोन ते तीन ग्लास छान पाणी घालून घेणार आहोत. बघा दोन ग्लास घातले आहे आणि शेवटचा ग्लास तीन ग्लास. अजून थोडं घालू मम्मा म्हटली तर अजून थोडं, कारण की गहू जास्त आहे आमचे. आता हे आपण कुकर गॅसवर चढवूया. गॅसवर चढवलेला आहे. आता आपण घालून घेऊया मीठ. तरी चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया खोबरं. ह्याच टायमाला आपल्याला खोबरं ॲड करायचं आहे. आणि आता ह्याच्या आपण कुकरचं झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या घेणार आहोत. आणि अजून थोडं तूप घालून मी म्हटली तर आम्ही घरी खूप जास्त बनवत नाही, थोडीच बनवतो ना, जास्त बनवायचं ठरलं. आता हे आपण सहा ते सात शिट्ट्या करून घेऊया. तर आता हे छानसं बॉईल झालं आहे. मी थोडंसं ठेवलं होतं गॅसवर साधारणतः पाच मिनटं. तरी मी आता तुम्हाला इन्स्टंटवाली दाखवणार आहे, ज्यात फक्त काय काय घालायचं काय काय ठेवायचं लगेच बनणार आहे. तुम्ही लगेच दाखवते. तर आता इन्स्टंटवाली बनवूया. इथे एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये आपला जो केलेला आहे ते घालून घेऊया. वाफ आली आहे, हां घालून घेतला आहे. आता ह्याच्यावर आपण घालणार आहोत असं विलायचीची जी पूड असते ती घालून घेऊया. विलायची पूड घालून घेतली आहे. आता ह्याच्यात घालणार आहोत आपण बदाम. बदाम व हे आपण तुपात घालून घेणार आहोत. थोडं अनक्लीन झालं कारण की आता ते करताना थोडंसं अनक्लीन होणारच. तर आता हे छानसं हे झालं आहे. आता गूळ जो आहे तो आपण घालून घेऊया आपल्या गव्हाच्या पेस्ट टाईप ह्याच्यामध्ये अँड मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही लोक जो आपला जो थंबनेल आहे त्यात वेगवेगळ्या गोष्टी पाहून तुम्हाला आश्चर्य वाटलंच असेल तर ह्या काय नवनवीन बनवणार आहे, काय खूप सारी रेसिपी एकाच व्हिडिओ होते का नाही, तर ही एकच व्हिडिओ आहे गव्हाच्या आपल्या स्पेशल खीरीची. गव्हाची खीर आमच्या घरी खूप आवडते, मला खूप आवडते. आता ह्याच्यावर आपण घालूया तूप आणि आपले सर्व काजू बदाम. आणि इथे झाले आहे, मी तुम्हाला सर्व करून दाखवते.